वाचनालयाच्या वतीने आपल्या प्रशालेमध्ये चौथे बालकुमार मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे आणि या संमेलनाचे अध्यक्षपद मला मिळाले आहे, हे मी माझे परमभाग्य समजतो. मला समजू लागल्यापासून माझ्या आजोबांनी भरवलेल्या विट्यातील ग्रामीण मराठी साहित्य संमेलन संमेलनात मी सहभागी झालो आहे. यामुळेच या अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी माझ्यावर पडली आहे असे मला वाटते. आज महाराष्ट्राचे लाडके कवी कुसुमाग्रज यांची जयंती आहे. हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा ही ज्ञानोबा, तुकाराम, नामदेव, जनाबाई अशा थोर संत कवींची आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजेसी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविन. तर संत कवी सुरेश भट म्हणतात, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, माय आमची ही थोर मानतो मराठी. जाहलो खरेच धन्य बोलतो मराठी, माय आमची ही थोर मानतो मराठी. अशी आपली मराठी भाषा खरोखरच मनाला वेड लावणारी भाषा आहे. या भाषेला मोठा इतिहास आहे, भूगोल आहे. सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून ही भाषा वाढली आहे. कृष्णेचे कृष्णा, गोदावरी आणि भीमेचे पाणी पिऊन ही भाषा ताजी तवानी राहिली आहे. मराठी भाषा मुळातच अभिजात दर्जाची आहे. आमची आमची मराठी भाषा हजारो हजारो वर्षापूर्वीच्या शिलालेखातून आढळते. महिम भटांनी लिहिलेल्या लीलाचरित्रात मराठीच भाषा आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक यांच्या लेख यांच्या लेखनाने मराठी भाषा समृद्ध झाली आहे. बालकवी म्हणतात, हिरवे हिरवे गाल गालीचे, हरिततृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती. बालकवींची अशी सुंदर सुंदर कविता लिहिल्या. गदी माडगुळकर, वसंत बापट, माधव जुलियन यांच्या कवितेने मराठी भाषा सजली आहे. आकाशाशी जडते नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामाने सहज उचलले धनुशंकराचे, श्रीरामाने सहज उचलले धनुशंकराचे, पूर्ण झाले जनकृपाच्या हेतू अंतरीचे, पूर्ण झाले जनकृपाच्या हेतू अंतरीचे. उभे ठाकले भाग्य समोर दुहितेचे, उभे ठाकले भाग्य समोर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. असे म्हणणारे गदिमा, गदिमांचे मराठी गीत रामायण घरोघरी गाजले आहे. तर रोजच्या रोटीचा सवाल रोजच आहे, रोजच्या रोटीचा सवाल रोजच आहे, कधी फटका बाहेर तर कधी फटका आत आहे, कधी फटका बाहेर तर कधी फटका बात आहे. कामगार आहे मी तळपती तलवार आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, स्वतःनो थोडासा गुन्हा करणार आहे, थोडासा गुन्हा करणार आहे. असे म्हणणारे नारायण सुर्वे आमच्या मराठी भाषेची देणगी आहेत. त्यांनी सांगितले, जे जीवनात आपण जगतो आहोत आणि जे भोगतो आहोत ते लिहिले जाते, त्याला लेखन असे म्हणतात.
हृदयास उमटलेल्या भावना ज्या कवितेत असो किंवा ललित गद्यात असो त्याला साहित्य असे म्हटले जाते. कधी ते कथा कादंबरीच्या रूपात बाहेर पडतात तर कधी ते कधी कधी ते कादंबरीच्या रूपात बाहेर पडतात तर जीवनभर जगलेल्या लेखनाचं अस्सल साहित्य होतं. अशिक्षित बहिणाबाई म्हणतात, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकट मोकट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावर लाटा. मन जहरी जहरी त्याचं न्यारं रे तंतर, मन पाखरू पा अरे इचू साप बरा त्याले उतार मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आबाळात. आणि पुढे बहिणाबाई म्हणतात, देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपान पडलं. आमचे शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी प्रचंड साहित्य लिहिलं. त्यांच्या वारणेचा वाघ, फकीरा, सतू भोसले हे नायक अजरामर झाले. त्यांनी एकशे एकाहत्तर कथा लिहिल्या. चिरागनगरच्या झोपडीत झोपडपट्टीत राहणारा हा युवक भारत सरकारच्या वतीने रशियात फिरून आला आणि त्याच्यावरही लिहिलं. माझा रशियाचा प्रवास असे पुस्तक लिहिले. मराठी भाषा ही अनेक थोर संत कवींची आहे. वि स खांडेकर, ना सी फडके, श्रीम माटे, दुर्गाबाई भागवत, लोकनेते यशवंतराव चव्हाण अशा महान पुरुषांनी माय मराठीसाठी योगदान दिले आहे. कितीतरी मराठी लोकांच्या आणि लेखकांच्या कथा कादंबऱ्यांनी लल ललित लेखनात मराठी भाषा सजली आहे. आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, व्यंकटेश माडगुळकर यांच्या लेख अशा अशा लेखकांनी मराठी रसिकांना खळखळून हसवलेलं आहे. आणि हसवता हसवता जीवन चांगले कसे जगायचे याचे तंत्रज्ञानही दिले आहे. मराठी भाषेत अनेक थोर नाटककारही होऊन गेले. राम गणेश गडकरी, वसंत कानेटकर आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत ते कुसुमाग्रज उर्फ वि वा शिरवाडकर हेही मोठे नाटककार होते. कुसुमाग्रजांचे नटसम्राट हे नाटकाने तर इतिहासच घडवला आहे. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी आणि भाषेचे वैभव वाढवण्यासाठी, तिला दैदिप्यमान बनवण्यासाठी आजचा दिवस महाराष्ट्र शासनाने मराठी दिन म्हणून साजरा केला आहे. आजचा दिवस कुसुमाग्रजांच्या कर्तव्याचा कर्तव्याचा उदो उदो व्हावा, त्यांच्या चरित्राचे स्मरण व्हावे म्हणून मराठी दिव भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. या मराठी भाषेने संत तुकारामांची भक्ती पाहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे तेज चाखले आहे आणि भीमा, गोदावरी, कृष्णा च्या या नद्यांचे पाणी पिऊन टवटवीत राहिले आहे. त्या मराठी भाषेचा जय जयकार करताना या बालकुमार साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला अतिशय आनंद होत आहे आणि मी माझ्या दोन कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचे नाव आहे शिवबांचे राज्य. माझ्याही शिवबाचे इथे राज्य होते, जगात कुठेच नसेल असे शिवराज्य होते. माझ्याही शिवबाचे इथे राज्य होते, जगात कुठेच नसेल असे शिवराज्य होते. माय भगिनीचा अपमान सहन केला जात नव्हता. माय भगिनीचा अपमान सहन केला जात नव्हता. डोळे वटारले तर डोळे नाही तर हातपाय कलम केला जात होता. डोळे वटारले तर डोळे नाही तर हातपाय कलम केला जात होता. चोर दरोडेखोर भामट्यांचे कडे लोट केले जात होते. चोर दरोडेखोर भामट्यांचे कडे लोट केले जात होते. रयतेच्या केसाला धक्का तर सारे स्वराज्य हादरत होते. रयतेच्या केसाला धक्का तर सारे स्वराज्य हादरत होते. कोणी उपाशी नव्हता, कोणी उपाशी नव्हता. कष्टकऱ्यांना जमिनी, बैल, अवजारे मोफत होती. सोने रत्ने सोने रत्ने शिवराई उघड्यावर पडत होती. माझ्या शिवबाचे इथे राज्य होते, जगात कुठे नसेल असे शिवराज्य होते. रयतेसाठी तलाव बांधले, रयतेसाठी तलाव बांधले, मंदिरे मशिदी रक्षिले. आजही पहा शिवकालीन कालवे आहेत तसेच जिवंत राहिले. आजही पहा शिवकालीन कालवे आहेत तसेच जिवंत राहिले. शिवबा राजांचे कामावर लक्ष होते. शिवबा राजांचे कामावर लक्ष होते. आजच्यासारखे कमिशन अजिबात नव्हते. शिवबा राजांचे कामावर लक्ष होते, आजच्यासारखे कमिशन अजिबात नव्हते. माझ्या शिवबाचे इथे राज्य होते, जगात कुठे नसेल असे शिवराज्य होते. अहो पायदळ घोडदळ समुद्रात अरमाल होते. अहो पायदळ घोडदळ समुद्रात अरमाल होते. सह्याद्रीवर रायगड तर सागरात गडकिल्ले होते. सह्याद्रीवर रायगड तर सागरात सिंधुदुर्ग होते. जरी पटका भगवा फडकत होता, महाराष्ट्र धर्म सांगत होता. जरी पटका भगवा फडकत होता, महाराष्ट्र धर्म सांगत होता. राजांच्या मागे मर्द मावळे होते, कोणी बगल बच्चे नव्हते. राजांच्या मागे मर्द मावळे होते, कोणी बगल बच्चे नव्हते. आणि मी दुसरी कविता माझी म्हणून दाखवतो.
कवितेचं नाव आहे शिवछत्रपती. रायगडाचा दगड धोंडा सांगू लागला कथा, शिवछत्रपतींच्या शूरवीरांची एक एक गाथा. पहा आमची निधडी छाती तुफान झेलीत होती, पहा आमची निधडी छाती तुफान झेलीत होती, मुठभर माणसे जिद्दीने लाखोंना हरवीत होती, मुठभर माणसे जिद्दीने लाखोंना हरवीत होती. पहाडांसारखे शत्रू लोळविले इथेच वाघांनी, पहाडांसारखे शत्रू लोळविले इथेच वाघांनी, एक एक हिरा घडविला लाखोंच्या पोशिंद्यांनी, एक एक हिरा घडविला लाखोंच्या पोशिंद्यांनी. अभिमानाने फुगते छाती उन्नत हो माता, रायगडाचा दगड धोंडा सांगू लागला कथा, शिवछत्रपतींच्या शूरवीरांची एक एक गाथा. इथल्या दगड धोंड्यांनी घडविला नवा इतिहास, इथल्या दगड धोंड्यांनी घडविला नवा इतिहास, दिल्लीमध्ये भगवा फडकविणे हाच एक ध्यास, दिल्लीमध्ये भगवा फडकविणे हाच एक ध्यास. एक एक शाही तुडवीत घोड्यांच्या टापांनी, एक एक शाही तुडवीत घोड्यांच्या टापांनी, यांनी उडवल्या बादशहाच्या कायमच्या झोपा. या वीरांच्या मनी शिवाजी ध्यानी भवानी माता, या वीरांच्या मनी शिवाजी ध्यानी भवानी माता, रायगडाचा दगड धोंडा सांगू लागला कथा, शिवछत्रपतींच्या शूरवीरांची एक एक गाथा. शिवबासाठी प्राण अर्पिले अनेक वीरांनी, शिवबासाठी प्राण अर्पिले अनेक वीरांनी, त्यांच्या रक्ताने पावन आणि पवित्र ही धरणी, त्यांच्या रक्ताने पावन आणि पवित्र ही धरणी. एकच ध्येय राज्य मराठे इथे साकारावे, एकच ध्येय राज्य मराठे इथे साकारावे, त्यांच्या जिजामातेने पाहिलेले स्वप्न सत्य व्हावे, जिजामातेने पाहिलेले स्वप्न सत्य व्हावे. जय शिवाजी नारा प्राण पेटवित होता, जय शिवाजी नारा प्राण पेटवित होता, रायगडाचा दगड धोंडा सांगू लागला कथा, शिवछत्रपतींच्या शूरवीरांची एक एक गाथा. रायगडाचा दगड धोंडा सांगू लागला कथा, शिवछत्रपतींच्या शूरवीरांची एक एक गाथा. धन्यवाद.